नमस्कार, Pratibha Khabale's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे बाजरीची भाकरी. तर हिवाळा चालू झालेला आहे आणि या सीझनमध्ये आपण बाजरीची भाकरी आवर्जून खात असतो. ही शरीरासाठी आपल्या फायदेशीर असते. तर त्यासाठी मी इथे बाजरी बारीक अशी दळून आणलेली आहे. चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायची. एकदम फ्रेश पीठ असल्यामुळं गरम पाण्याची गरज नाही आहे. थंड पाण्यामध्येच मळून घ्यायचे आहे. हे पीठ एकदम चिकट असतं. व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगल्या प्रकारे मळणार तेवढी आपली भाकरी चांगली बनते, खायला पण चविष्ट लागते आणि फुगते पण. आता याच्यामध्ये मी थोडासा गोळा काढून घेणार आहे, म्हणजे मीडियम आकाराचीच मी भाकरी करणार आहे. अर्धा गोळा काढून ठेवते आणि अर्ध्या गोळ्याची आपण भाकरी करणार आहे. तर व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा. आता याला कोरड्या पिठावरतीच आपल्याला थापायचं आहे. याला कोणी पाण्यावरती पण थापतं, पोळपाट लाटणं असतं त्याच्यावरती सुद्धा बनवतात. इथे कोरड्या पिठावरती दोन्ही हाताला पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने थापून घ्यायची. तुम्हाला जशी जमत असेल तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे मी ही अशी भाकरी बनवून घेणार आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. ही भाकरी आपली थापून झालेली आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे. गॅस जर फास्ट ठेवला आणि भाकरी जर टाकली तव्यामध्ये तर भाकरीला मध्येच अशा फोडी येतात. त्यामुळे भाकरी तव्यावर टाकताना गॅस मीडियम करायचा आहे. इथे मी हातावरती घेणार आहे अशी आणि तव्यावरती टाकायची आहे. याला आता थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झालं की दुसरी साईड पलटवून घ्यायची. खालून चांगली शेकलेली आहे तर ती आता पलटवून घ्यायची आणि जी पाणी लावलेली बाजू आहे ती मीडियम गॅसवरती चांगली शेकून घ्यायची. आणि ही भाकरी एक दोन मिनिटाने चांगली शेकली जाते, खालून पलटवायची आणि तव्यावरतीच आपल्याला भाजून घ्यायची आहे व्यवस्थित हलवून. तर ही भाकरी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते, हिवाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली जाते.
याच्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असतं. ही भाकरी खाल्ल्याने हृदयविकाराचे जे आजार होतात तर त्यासाठी खूप फायदेशीर असते ही भाकरी. ही पावसाळा किंवा थंडीमध्ये खाल्ली जाते. पचायला थोडीशी जड असते पण आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक अशी ही भाकरी आहे. तर अशी मी भाकरी ही भाजून घेतलेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. दोन ते तीन अशा भाकऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते, एकदम मस्त अशी भाकरी झालेली आहे. पदरसुद्धा वेगळा सुटलेला आहे, कुठेही चिकटलेली नाहीये. तुम्हाला एक खोलून दाखवते मी. आता इथे बघा, मी तुम्हाला पूर्ण असा पापित्रा वेगळा आणि खालची भाकरी वेगळी झालेली आहे. आणि ही भाकरी गरम गरम खायला खूप छान लागते. व्हेज किंवा नॉनव्हेजचे जेवणाचे जे पदार्थ असतात त्याच्यासोबत खूप छान लागते. याच प्रकारे मी तुम्हाला एका भाकरीला तीळ लावून दाखवते. अशी सुद्धा भाकरी भरपूर लोकं खातात. फक्त संक्रांतीसाठीच नाही आहे तर आपण नेहमी थंडीमध्ये अशा पद्धतीने तीळ लावून सुद्धा भाकरी खाऊ शकतो. इथे मी अशी मीडियम आकारावरती भाकरी थापून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा तीळ मी याच्यावरती पसरवणार आहे. असं हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला लागलं जातं आणि तीळ निघत नाही. थोडं अजून भाकरी अशी मोठी करणार म्हणजे तीळ चांगलं लागलं जातं, निघत नाही. तवा गरम झालेला आहे. आता आपण याच्यावरती तीळ ज्या साईडला आहे ती साईड खाली करणार आहे आणि वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी लावून झालं की आपल्याला भाकरी पलटवून घ्यायची आहे. आता एक मिनिटाने ही भाकरी पलटवून घेऊया आणि खालची साईड ही अशी वरती येईल. आता खालून चांगली दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती भाकरी शेकून घ्यायची आहे आणि याच तव्यावरती आपल्याला ही भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे.
तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा भाकरी करू शकता, छान लागते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाही देऊ शकता. थंडीमध्ये तर आवर्जून खावी. अशा पद्धतीने तुम्ही भाकरी करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. यासोबत मी भाजी सर्व करणार आहे, मस्त लागते. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.